हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग. कशा आहात सर्वजण? आणि हा आहे माझा संध्याकाळचा ब्लॉग, म्हणजे संध्याकाळचं सहा ते नऊचं रुटीन आहे माझं हे. तर ही संध्याकाळचा ब्लॉग ब्लॉग आहे. इकडे सर्व साफसफाई चालू होती सहा वाजता. कसं आता उन्हाळा आहे तर सात वाजता दिवस माळवतो, सहा वाजता पण खूप उजेड असतो बाहेर, म्हणजे सातला अंधार पडतो डायरेक्ट. तर इकडे माझे आता भाजीपाला वगैरे आणला होता त्यांनी, तर तो सर्व व्यवस्थित निसून वगैरे ठेवलेला आहे बॅगमध्ये. म्हणजे सर्व फ्री, कसं उन्हाळा आहे तर तसंच ठेवला तर तो सुकून जातो, म्हणून ते पूर्ण स्वच्छ करून ठेवलेलं आहे. आणि इकडे हातपाय तोंड धुवून मस्तपैकी फ्रेश होत आहे, कारण दिवाबत्ती करायची आहे, संध्याकाळचा टाईम आहे. तर असं संध्याकाळच्या टायमाला दिवाबत्ती केली तर घरामध्ये पण खूप फ्रेश वाटतं, वातावरण पण छान असतं संध्याकाळचं. आणि म्हणतात ना घ संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये लक्ष्मी येते. तर संध्याकाळी दिवाबत तयारी चालू आहे माझी. आणि मी देवाऱ्यात तुळशीला दोन ठिकाणी दिवे लावले आणि दरवाजात पण दिवा असतो माझा, तर दरवाजात पण दिवा लावलेला आहे. तुळशीला कसं हवा सुटती तर हवा बंद असली तेव्हा मग कित उशीर झाला तरी मग हवा नसली तर मग तुळशीजवळ दिवा ठेवत असते मी. सध्या कसं खूप पाऊस, विजा, वारं चालू आहे, तर दिवा विझून जातो. आणि इकडे मी आलेले आहे, आमची चहा पाण्याची भांडी घासत आहे. थोडीशीच भांडी होती इथे, कारण चहा पाण्याचीच पडली होती. जी सकाळची होती ती मी सर्व आवरून घेतली होती. तर इकडे आता स थोडीशी चहा पाण्याची पडली होती तेवढी आवरून घेत आहे, कारण आपल्यालाच मग किचन वाट्याजवळ जास्त राडा दिसत नाही आणि स्वयंपाक करायला पण अडचण होत नाही, म्हणून थोडीशी हे करून घेत आहे. आणि इकडे अंश आला होता माझ्याकडे, कारण सोसायटीमध्ये खेळत होता तो. तर लिंबाचं झाड होतं एक, तर तिथून त्याने लिंबू तोडून आणले. तर त्याला म्हणत होती, कोणी बोलणार ना, बोललं नाही का तुला, कोणी रागवल ना? तर तो बोलला कोणीच नव्हतं, मुलं खेळत होते, ग्राउंड आहे सोसायटीमध्ये खाली खेळायला, तर तिथून त्याने तोडून आणली. आणि इकडे मी भांडी वगैरे सर्व स्वच्छ केली आणि इकडे लगेच स्वयंपाकाला लागली होती. मला वरण भात बनवायचं होतं, तर इकडे कुकर घेतलं मी, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. आणि इकडे आता तुरीची डाळ घेतली, तो स्वच्छ धुवून घेतली आणि इकडे शिजा आता कुकर लावत आहे. आणि भाजी आपली साधी साधीच भेंडीची भाजी बनवणार आहे. जास्त असं काही मसालेदार नाही बनवणार, कारण संध्याकाळच्या वेळेस जास्त असं मसालेदार आम्ही म्हणजे बनवत नाही. आपलं साधं सिंपल जेवण.
तर इथे मग आपली भेंडी मस्त बारीक कापून घेतलेली आहे आणि कुकर पण चढवलं आहे गॅसवरती आता. आणि ही अशी भेंडी केली ना तर कुरकुरीत होती. तुम्ही पण करून बघा एकदा ट्राय, कारण फक्त जिरा मोहरी घालायचं त्यामध्ये आणि दोन तीन हिरवी मिरची खुडून म्हणजे बारीक कापून घालायची. कांदा टमाटा वगैरे असं केली की ती भेंडी कशी थोडीशी चिकटच होते. तर ही भेंडी अशी साधी केली की को म्हणजे अशी कुरकुरीत पण होते आणि मुलं पण आवडीने खूप खातात. तर मी नेहमी जास्त करून अशीच भेंडी बनवते, एखाद्या वेळेस बनवते बनवली तर मसाला भेंडी, नाही तर अशी साधी सिंपलच भेंडी असते आमची जास्त करून. तर इकडे भेंडी बनवत आहे आणि भेंडी वगैरे मस्त असं त्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवलेलं आहे शिजायला. मग थोडीशी नरम होते ती, कचकच लागत नाही दाताखाली. तर मस्त अशी हे बघा कुरकुरीत झालेली आहे. अशी भेंडी खरंच चविष्ट पण खूप छान लागते, चवीला पण छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते गरम गरम. तर मला भात पण बनवायचा होता, तर मी मधल्या शेगडीवर इथं भात बनवलेला आहे. तसा भात आपला जिरा राईस आहे. तर भात चढवलेला आहे गॅसवरती आणि इकडे दोन भाकरी करायच्या होत्या मला, जास्त नव्हत्या बनवायच्या. तर दोन ज्वारीच्या भाकरी आहे या, तर त्या बनवत होती. खूप छान अशा ज्वारीची भाकर म्हटलं की कसं गरम गरमच छान लागते ज्वारीची भाकर. तर इकडे मी अशी सगळं वरण वगैरे म्हणजे वरण चढवलं, भाजी करून ठेवली आणि मग भाकरी करायला लागली. फक्त आता वरणाला फोडणी देऊन जेवायचं होतं, मग कशी गरम गरमच छान लागते ज्वारीची, म्हणून ना सगळ्यात मागून भाकरी करत आहे. आणि घरची आहे आमची ज्वारी, तर मी ज्वारीचं दळून आणलं होतं. तर छान अशा गरम गरम आणि तब्येतीसाठी पण छान असतात ज्वारीच्या भाकरी, एक टाईम तरी खायला पाहिजे ज्वारीची भाकर. हे बघा किती छान फुगलेली आहे. अशी फा भाकर फुगलेली आणि गरम गरम खाल्ली तर खूपच छान लागते चवीला. हे बघा छान अशी भाजलेली आहे आता. आणि इकडे माझं कुकर लावलेलं होतं मी, ते पण झालेलं आहे. डाळ मस्तपैकी शिजलेली आहे, तर ती काढून घेतलेली आहे. ना वरण आपलं साधंच बनवायचं होतं मला, आपलं अद्रक लसूणच ठेसून आणि हिरवी मि हिरवी मिरची पण नाही, फक्त कोथिंबीर आणि कढीपत्ता, साधं पिवळं वरण, तडका वरण म्हणतात ना तसं, कारण मसाल्यातलं वरण नव्हतं बनवायचं, साधं साधंच आहे. तर इकडे मस्तपैकी वरण लावलेलं आहे. हे बघा साधं जेवण, वरण भात.
भाकरी आणि भेंडीची भाजी. मस्त काही काही जेवणं झाले सर्वांचे. तसं जेवण असलं ना साधं तब्येतीला पण त्रास होत नाही. आणि इकडे मी जेवणं वगैरे झाले, सर्व भांडी घासून घेतली. खूप भांडी पडतात जेवणाची, त्याची स्वयंपाकाची पण नव्हती घासली मी आज, तर ती दोन्ही पण एकत्रच घासून घेतली. आणि इकडे शेगडी पुसून घेत आहे. स्पंजची घासणी होती माझ्याजवळ, तर त्याने मी अगोदर गॅस घासून घेतला, कारण त्याच्यावरती वरणाचं पाणी पडलं होतं, तर थोडंसं पिवळा झाला होता, म्हणजे खराब झाली होती शेगडी. तर इकडे मस्तपैकी पुसून घेतला गॅस आणि स्वच्छ पुसला ना शेगडी गॅस ओटा तर खूप छान असतं. सकाळी पण आपल्याला जास्त असं हे होत नाही, परेशानी होत नाही. सकाळी उठल्या उठल्या मग परत कामाला सुरुवात, त्यामुळे मग संध्याकाळी सर्व कामं आवरून घेत असते मी. आणि इकडे मस्तपैकी सगळं स्वच्छ केलेलं आहे मी आता आणि बेसिंग वगैरे स्वच्छ घासलेलं आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.